छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाने, महात्मा ज्योतिबा फुलेंच्या संघर्षाने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कर्तृत्वाने पावन झालेल्या या भूमीत आयोजित आजच्या या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचं मी शब्दसुमनाने स्वागत करतो. अवघ्या दोन मिनिटांमध्ये मान्यवरांच्या या ठिकाणी आगमन होत आहे. मान्यवरांचं आगमन झाल्यानंतर लागलीच कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. हिंदवी स्वराज्याच्या संकल्पिका राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या जीवनचरित्राचा उलगडा करण्यासाठी या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून या ठिकाणी सन्माननीय शिवश्री विश्वंभर शिंदे साहेब आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. अवघ्या दोन मिनिटांमध्ये त्यांचं आगमन होतो आहे. थोडा कार्यक्रमाला उशीर होतोय, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. स्वराज्याला खऱ्या अर्थानं राजासारखं बल व रयतेच्या बलासारखा राजा प्रदान करणाऱ्या या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांचा जयंती उत्सव सोहळा आज आपल्या या मंत्रालय सभागृहामध्ये उत्साहात साजरा होतोय. मान्यवरांचं आगमन या विचाराच्या सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे.
सर्व सन्माननीय मान्यवरांना मी अशी विनंती करतो की दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन करून आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात करायची. सन्माननीय शिवश्री हर्षवर्धन जाधव साहेब, सन्माननीय शिवमती श्वेतांबरी खडे मॅडम, शिवमती सुशीला पवार मॅडम, शिवश्री रामचंद्र धनावडे साहेब, शिवश्री संजय इंगळे साहेब, शिवश्री डॉक्टर विश्वंभर शिंदे साहेब, शिवश्री निलेश जाधव साहेब व सन्माननीय शिवश्री दिनेश डिंगळे साहेब, सन्माननीय श्री अजित तायडे साहेब या सर्व मान्यवरांना मी अशी विनंती करतो की दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन करून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे. सूर्याचा तेजस्वीपणा समशेर पाजळून ज्यांनी शत्रूला दिवसा आसमानी तारे दाखवले असे कुळवाडी कुलभूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज व हिंदवी स्वराज्याच्या संकल्पिका राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या प्रतिमेचं पूजन व दीपप्रज्वलन या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते होत आहे. प्रत्येक कार्यक्रमाचं तेज उजळून टाकणारी ज्योत संस्कृतीची, निरपेक्ष वृत्तीनं अखंड तेवत राहणारी ज्योत प्रेमाची, स्वतःला उजळून दुसऱ्याला प्रकाश देणारी ज्योत त्यागाची, अज्ञानाचा अंधकार दूर करून ज्ञानाचं ज्योत ज्ञानाचं तेज पसरवणारी ज्योत प्रकाशाची, निराशेच्या मनात आशेचा किरण पोहोचणारी ज्योत प्रेरणेची, ही ज्योत प्रज्वलित करून आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात होते आहे. उपस्थित मान्यवर, या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते यांच्या हस्ते राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब व कुळवाडी कुलभूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन सर्व मान्यवरांच्या हस्ते होत आहे. ज्योत स्नेहाची आणि त्यागाची आज प्रज्वलित करूया, ज्योत स्नेहाची आणि त्यागाची आज प्रज्वलित करूया, तिच्याच उजेडात उभे राहून अंधकार अज्ञानाचा दूर करूया, अंधकार अज्ञानाचा दूर करूया. भीतो प्रत्येक क्षेत्रातील अंधार तुलाच फक्त या जगती, भीतो प्रत्येक क्षेत्रातील अंधार तुलाच फक्त या जगती, तुझ्याच तेजातून दिसतात झाकलेले माणिक मोती, झाकलेले माणिक मोती. मान्यवरांना मी अशी विनंती करतो की आपण विचार विचार मंचावरती स्थानापन्न व्हायचं आहे. सन्माननीय शिवश्री हर्षवर्धन जाधव साहेब, सन्माननीय Sarita Mandekar madam, Shwetabari Khade madam, Sushila Pawar madam, सन्माननीय रामचंद्र धनावडे साहेब, शिवश्री संजय इंगळे साहेब, शिवश्री निलेश जाधव साहेब या सर्व मान्यवरांना मी अशी विनंती करतो की आपण विचार मंचावरती स्थानापन्न व्हायचं आहे.
या कार्यक्रमाची सुरुवात जिजाऊ होणार आहे. सूर्याला नमस्कार करण्या अगोदर पूर्वेला नमस्कार करावा. सूर्याला नमस्कार करण्या अगोदर पूर्वेला नमस्कार करावा. शिवबाळ दंडवत करण्या अगोदर मा जिजाऊंना नमस्कार करावा. मा जिजाऊंना नमस्कार करावा. जिजाऊ सादर करण्यासाठी मी आमंत्रित करतो श्रीमती स्वाती थोरात मॅडम यांना.
नमस्कार, मी स्वाती थोरात, जलसंपदा विभाग. मी आपल्या सर्वांना.